नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कधी कधी घरात सगळं असतं, पण तरीही काहीतरी हरवतंय असं वाटतं. पैसा येतो पण टिकत नाही. कष्ट खूप पण त्याचं फळ मात्र नाही. घरात सतत आजारपण, वाद, नकारात्मकता, दारिद्रता आणि मानसिक अशांती. अशा वेळी लक्ष्मी माता नाराज झालेली असते. पण जर मी तुम्हाला सांगितलं की घरात असणाऱ्या साध्या मिठामध्ये असा एक चमत्कारिक शक्ती आहे जी या सगळ्या त्रासांचा नायनाट करू शकते. होय, अगदी कंगाल व्यक्तीसुद्धा जर मिठाचे हे उपाय मनापासून आणि श्रद्धेने करत असेल तर तो करोडपती होऊ शकतो. लक्ष्मीचा स्थायिक वास आपल्या घरात करता येऊ शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटचे काही उपाय केवळ धनप्राप्तीचंच नव्हे तर आयुष्य बदलणारे ठरतील. 1. मिठाचा आध्यात्मिक ऊर्जेशी फार जवळचा संबंध आहे. मीठ हे फक्त चव वाढवणारे पदार्थ नाही, तर ते नकारात्मक ऊर्जा शोषणारे नैसर्गिक घटक आहे. अनेक शास्त्रामध्ये मिठाला शुद्धीकरणाचं माध्यम मानलं गेलं आहे. मीठ हे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं आणि लक्ष्मीचं स्वागत करतो. 2. मिठाला शास्त्रामध्ये शुद्धीकरणाचे रसायन का मानले जाते? गरुड पुराणात सांगितले आहे की मिठाने स्नान, स्वच्छता आणि निवारण केल्यास दारिद्र्य दूर होतं. वास्तुशास्त्रात मिठाचा वापर दारिद्रता, भूतबाधा, वाईट नजरेपासून संरक्षणासाठी केला जातो. लक्ष्मी स्थिर करणारे उपाय. दर शुक्रवारी पाण्यात एक चिमूट सैंधव मीठ टाका. ते पाणी संध्याकाळी संपूर्ण घरात शिंपडा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि लक्ष्मी माता प्रसन्न होते. झोपण्याच्या आधी बशीत मीठ ठेवा. एका छोट्या वाटीमध्ये सैंधव मीठ भरून झोपण्याच्या खोलीत बेडजवळ ठेवा. सकाळी ते मीठ शौचालयात टाका. हे उपाय मानसिक तणाव, भीती, झोपेच्या अडचणी दूर करतो आणि घरात शांतता आणतो. देवघराची स्वच्छता मिठाच्या पाण्याने करा. देवघर दर आठवड्याला सैंधव मिठाच्या पाण्याने पुसा. त्यामुळे देव प्रसन्न राहतात आणि घरात चैतन्य वाढतं. व्यवसायात मंदी असेल तर दुकानात मीठ ठेवा. दुकानात एका लहान वाटीत मीठ ठेवा आणि दर आठवड्याला ते बदला. त्यामुळे नकारात्मकता नष्ट होते आणि ग्राहक आकर्षित होतात.
मीठ आणि लिंबाचा तोडगा. नकारात्मक शक्तीसाठी एका वाटीत मीठ, त्यात एक लिंबू ठेवून घराच्या मुख्य दाराजवळ ठेवा. 7 दिवसांनी ते बाहेर फेकून द्या आणि नवीन ठेवा. हे उपाय घरातले वाद, अशांती आणि भूतबाधा दूर करतो. सेंधव मिठाची धूपवडी. सेंधव मीठ, लवंग आणि थोडं कापूर एकत्र करून जाळा. घरात धूर फिरवा, विशेषतः संध्याकाळी. घरात सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा राहते. बाथरूममध्ये मीठ ठेवणे. बाथरूममध्ये एका वाटीत सेंधव मीठ ठेवा. दर आठवड्याला ते बदला. त्यामुळे घरात नकारात्मकता प्रवेश करत नाही. मिठाचे गुप्त टोटके. लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी शेवटच्या दिवशी सगळं मीठ घरातून बाहेर फेकणं. महिन्याच्या शेवटच्या दिवशी घरात उरलेलं मीठ वापरून नवीन मीठ आणा. नजर दूर जाते. मुख्य दरवाजाजवळ मीठ पाण्याने दररोज पुसा. हळद मीठ एकत्र करून देवीसमोर अर्पण करा. घरात पांढऱ्या मिठाच्या राशी न ठेवणे, ते नकारात्मकता वाढवतं. पाण्याने रोज पूजास्थानाची भिंत पुसा. घरात नेहमी स्वच्छ मीठ वापरा. सांडलेलं मीठ वाईट. अनामिका बोटीत मीठ लावून तोंडावर लावा. सुंदरतेसाठी आणि नकारात्मकता नाशासाठी. मिठाचा अपमान करू नका, ते लक्ष्मीचा अपमान मानला जातो. मिठाच्या धूपवडीने घरात देवतांचं वास तयार होतं. दिवाळीत मिठाची पूजा करा. विशेषतः धनत्रयोदशीला मिठात 5 नग रुद्राक्ष ठेवून ते मुख्य दरवाजाजवळ ठेवा. सुखशांतीसाठी संकष्टी चतुर्थीला मीठ न वापरणं. गरिबांना मीठ दान करणे पुण्य व लक्ष्मीची कृपा. पर्समध्ये मिठाचा छोटा साचा ठेवून लक्ष्मीचा आशीर्वाद. मंगळवारी पाण्यात मीठ घालून घराचा दरवाजा धुवा. विशेष प्रभावी उपाय. लक्ष्मीला आमंत्रण देणारी साधना. शुक्रवारी संध्याकाळी लक्ष्मीपूजनानंतर सैंधव मिठाच्या रेषा घराच्या चारही कोपऱ्यात रेखा काढा. यामुळे घरात लक्ष्मी स्थिर होते. नंतर 3 वेळा हा मंत्र म्हणा. ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः. मित्रांनो, मीठ हा आपल्याला स्वस्त मिळणारा पण अत्यंत प्रभावशाली असा आध्यात्मिक उपाय आहे. जर तुम्ही हे उपाय नियमित करत असाल तर घरात श्रीमंतीचा वर्षाव होणार हे नक्की. धन्यवाद.